वायकर साहेब पक्ष बदलणार नव्हते. वायकर साहेबांच्या पाठीशी जी काही यंत्रणा त्या ठिकाणी लागलेली होती, ईडी किंवा इतर, हेच अधिकारी सांगत होते लवकर काय ते ठरवा, नाहीतर आम्ही तुमच्यावर कारवाई. ज्या व्यक्तीची श्रद्धा आपल्या नेत्यावर आहे, नेत्याच्या एकंदरीत स्वभावावर आणि पक्षाच्या जडणघडणीवर आहे, त्या माणसाच्या मुलीला, त्या माणसाच्या पत्नीला यंत्रणा छळत असेल आणि यंत्रणा छळत असताना त्याला सांगितलं जात असेल की तू अजिबात वळवळ करायची.
Ravindra
Waikar हे निष्ठावंतामधल्या सगळ्यांपैकी एक नंबरचे नेते होते. म्हणजे रवींद्र वायकरांवर उद्धव ठाकरे साहेबांचा विश्वास, आदित्य ठाकरेंचा विश्वास, शिवसेनेचा आणि शिवसैनिकांचा विश्वास, सगळ्यांचा विश्वास हे रवींद्र वायकरांवर होता. सगळ्यांनी प्रामाणिकपणे रवींद्र वायकर साहेबांच्या पाठीशी आजपर्यंत राहिले. त्या सगळ्यांचा एका सेकंदात विश्वासघात करून सन्माननीय आमदार रवींद्र वायकर साहेब हे म्हणजे संकटाच्या ओझ्यामध्ये होते, वेगळ्या वेगळ्या चौकशीच्या फेऱ्यामध्ये होते. वायकर साहेब हे कुटुंबासहित परेशान होते, कारण ते फक्त उद्धव ठाकरे साहेबांसोबत होते. आणि आज ईडीच्या किंवा इतर जे काही आर्थिक घोटाळे त्यांनी केले होते, भ्रष्टाचार केला होता, पाचशे कोटीच्या भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये ज्यांच्यावर चौकशा सुरू होत्या, अजून भ्रष्टाचार असतीलच, त्याच्याबद्दल काही दुमत असायचं काही कारण नाही, परंतु या सगळ्या भ्रष्टाचारातून त्यांची आता निर्दोष मुक्तता फक्त चोवीस तासात झाली. कारण चौकशीच्या फेऱ्यात असणारे रवींद्र वायकर साहेब हे शिंदेच्या छत्रछायेखाली गेले आणि अक्षरशः चौक सगळ्या चौकशा त्यांच्या मुक्त झाल्या असं म्हणायला हरकत नाही. मला फक्त एवढाच प्रश्न पडला की महाराष्ट्राचं राजकारण हे दबाव तंत्रातून त्या ठिकाणी पुढे जात आहे. महाराष्ट्रातलं राजकारण हे सुडबुद्धीच्या प्रवासामध्ये निघालेलं आहे. महाराष्ट्रातलं राजकारण हे एक तर तू माझ्याकडे ये, नाहीतर तू कुठल्याच कळपात राहायचं नाही, नाहीतर मग तू सायलेंट राहा, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सुरू आहे. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक जण ज्याच्याकडे पद आहे, ज्यांनी भ्रष्टाचार केलाय, ज्याच्याकडे पैसा आहे, ते याच्यातून सफर होत असताना दिसत आहेत. काही जण समाजाला फसवणारे सुद्धा या राजकीय कुरघोड्यामध्ये स्वतःची पोळी भाजून घेत आहेत आणि काही जण राजकीय दृष्ट्या पक्षांतर करण्यासाठी दबाव टाकून त्या ठिकाणी तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करतायत.
मला फक्त एक वायकर साहेबांबद्दल चर्चा करायची आणि ती याच्यासाठी महत्वाची आहे. बघा, ज्या व्यक्तीची श्रद्धा आपल्या नेत्यावर आहे, नेत्याच्या एकंदरीत स्वभावावर आणि पक्षाच्या जडणघडणीवर आहे, त्या माणसाच्या मुलीला, त्या माणसाच्या पत्नीला यंत्रणा छळत असेल आणि यंत्रणा छळत असताना त्याला सांगितलं जात असेल की तू अजिबात वळवळ करायची नाही, तू त्यांच्यासोबत राहायचं नाही, ते आपले कुणीच नाहीत, तू बरोबर या कळपात ये, या पक्षात ये, तुला सगळ्या चौकशीपासून त्या त्या ठिकाणी सूट दिल. आणि एवढंच नाही सांगितलं जात, तू जर एकदा अटक झाला, एकदा आतमध्ये गेला तर नंतर तुझी सुट्टीच नाही. त्याचं कारण असं आहे, भ्रष्टाचार सुद्धा तेवढ्याच ताकदीचा मोठा असतो. भ्रष्टाचारामध्ये सुद्धा ह्यांनी अशाच पद्धतीनं फसवलेलं असतं. आर्थिक लागेबांधे एकमेकाचे सगळ्याचे असतात. आणि मग तो माणूस आदल्या दिवशी म्हणजे रवींद्र वायकरांवर मी आता थोडं माहिती आणि वाचन केलं आणि मी स्वतः डोळ्यांनी पाहिले, काल त्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केला, पण त्याच्या अगोदर दोन अडीच तास ते त्या वर्षा बंगल्यावर त्या ठिकाणी पोहोचले होते आणि फक्त बाहेरच घिरट्या घालत होते. मनात अस्वस्थता असेलच की आपण बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना त्या ठिकाणी सोडतोय, आपण ठाकरे परिवार सोडतोय, आपण उद्धव ठाकरेंना सोडून या ठिकाणी जातोय. पण मी त्याच्या अगोदरच्या दिवशी त्या ठिकाणी थोडं वाकून पाहिलं तर त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात आली की उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस मुंबई दक्षिण किंवा काय पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर जो काही दौरा करत होते त्याच्यामध्ये ते वायकर साहेबांच्या मतदारसंघात फिरत होते. त्यावेळेस कदाचित त्यांची तिथं बोलणी झाली होती. त्यावेळेस एकदा माध्यमांना त्यांची डोळे पाणावलेले होते, अशा अवस्थेत त्यांचा चेहरा त्या ठिकाणी दिसला. आणि माध्यमांमध्ये गेल्या दोन चार महिन्यापासून कुजबुज सुरू आहे की वायकर कधीही पक्ष बदलू शकतात. वायकर साहेब पक्ष बदलणार नव्हते. वायकर साहेबांच्या पाठीशी जी काही यंत्रणा त्या ठिकाणी लागलेली होती, ईडी किंवा इतर, हेच अधिकारी सांगत होते लवकर काय ते ठरवा, नाहीतर आम्ही तुमच्यावर कारवाई करणार. आता बघा, काल Ravindra Waikar त्या ठिकाणी माननीय शिंदे साहेबांसोबत गेले. शिंदे साहेबांच्या म्हणजे सोबत अजून एक आमदार त्या ठिकाणी ऍड झाला. आता ईडीची इथून पुढे कितीदा नोटीस येते ती बघा वायकर साहेबांना, किती चौकशा वायकर साहेबांच्या होतात बघा. तुम्ही सगळे महाराष्ट्रातली जनता जनार्दन टीव्हीवरच आणि टीव्ही समोरचं त्या ठिकाणी हलायचंच नाही आणि डोळे बंद करून अजिबात बसायचं नाही. कारण Ravindra Waikar साहेबांवर उद्या परवा चार दिवसांनी, आठ दिवसांनी, महिन्यांनी, दोन महिन्यांनी ज्या वेळेस कधी आता नोटीस त्या ठिकाणी त्यांना ईडीची नोटीस येईल किंवा एखादी चौकशीला बोलवलं जाईल, त्यावेळेस ती बातमी प्रसिद्ध होईल, त्या बातमीकडे वाट बघा. अजिबात होईल का तसं? प्रामाणिकपणे सांगा. नाविलाज असेल वायकर साहेबांचा, महाराष्ट्राला माहिती आहे, आहे का नाही अजिबात माहित नाही. शेवटी सत्ताधाऱ्यासोबत राहून त्यांच्या आमदारकीमध्ये त्यांना जर करोडोची अजून त्या ठिकाणी माया जमवता येईल, त्या ठिकाणी अजून हजारो कोटी रुपये त्यांना भ्रष्टाचार रूपी काहीही करता येईल. आणि सगळ्यात महत्वाचं, या सगळ्या एकंदरीत पक्षप्रवेशामध्ये त्यांच्यासोबत जी जी काही लोक होती, खरं तर लहान लहान पोरच दिसत होते, अजून त्यांना मतदान होतं की माहित नाही, आणि इतर सुद्धा ज्येष्ठ होते, कारण तीन गाड्या भरून त्यांनी त्या ठिकाणी वर्षा बंगल्यावर आणल्या होत्या. मला सांगा प्रामाणिक, मला जो प्रश्न पडलाय, म्हणजे माझी तुम्हाला विनंती सुद्धा असेल की तुम्ही याच्यावर विचार केला पाहिजे. ज्या माणसाच्या मुलीला छळलं जातं, ज्या माणसाच्या बायकोला त्या ठिकाणी छळलं जातं यंत्रणेकडून, म्हणजे ईडी असेल किंवा ज्या काही चौकशा होत्या, मग पोलीस प्रशासन असेल किंवा यांच्या नावावर संपत्ती आहे, यांनी घोटाळा केलेला आहे, यांचा प्रत्यक्ष संबंध आहे, त्या तुमच्या पत्नी किंवा मुलगी आहे, मग तुमचा अप्रत्यक्ष संबंध आहे, परंतु तुम्ही दोषी आहात, तुमचे नातेवाईक आहात वगैरे वगैरे. आता या माणसाला इतकं छळलं, इतका त्रास झालाय आणि त्यांना सांगितलेलं पण आहे, ऑफर आहे, हा सूर्य हा जयद्रथ, निवडा काय निवडायचंय, एकतर चौकशीला समोरे जा, नाहीतर पक्षात प्रवेश करा. आता जर ह्या दोन्ही गोष्टी ठरल्या असतील आणि दोन्ही गोष्टी त्यांना माहित असेल, आणि बघा कुणीही माणूस कातडी बचाव हा कार्यक्रम करणारच. उद्धव ठाकरे साहेबांना ते सोडून गेले, शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केला, महाराष्ट्राला बातमी कळाली, कुणाला आनंद वाटला असेल, कुणाला दुःख वाटलं असेल, हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण त्या वायकरांच्या मनाला काय वाटलं असेल, आता त्यांनी पक्षप्रवेश केला. आणि बघा ज्या काळात म्हणजे Ravindra Waikar हे निष्ठावंतामधल्या सगळ्यांपैकी एक नंबरचे नेते होते, म्हणजे रवींद्र वायकरांवर उद्धव ठाकरे साहेबांचा विश्वास, आदित्य ठाकरेंचा विश्वास, शिवसेनेचा आणि शिवसैनिकांचा विश्वास, सगळ्यांचा विश्वास हे रवींद्र वायकरांवर होता. सगळ्यांनी प्रामाणिकपणे Ravindra Waikar साहेबांच्या पाठीशी आजपर्यंत राहिले. त्या सगळ्यांचा एका सेकंदात विश्वासघात करून Ravindra Waikar या ठिकाणी शिंदे साहेबांसोबत गेले. एकमेकाची जी काही राजकीय टीका चालते महाराष्ट्राला माहिती आहे, पण ज्यावेळेस रवींद्र वायकरांचं मन शिंदे साहेबांसोबत जाणाऱ्या लोकांमधले त्या यादीमध्ये येईल, जी काही यादी आणि नावं तर तुम्हाला माहितीच आहे, म्हणजे फक्त हे पन्नास खोके मध्ये यांची नोंद होणार नाही, माहित नाही आपल्याला, परंतु इतर गोष्टीमध्ये त्यांची नोंद होईल की नाही माहित नाही, जो टॅग मारला जातो. आता या सगळ्या ह्याच्यामध्ये वायकर साहेबांच्या मनातून आता पक्षासाठी काम करावं, कुटुंब वाचलंय किंवा ईडीची चौकशी होणार नाही, त्यांनाही आता आतमध्ये कोणी टाकणार नाही, त्यांनी तो निश्चिंत राहिले असतील किंवा निश्वास सोडला असेल. हे जरी सगळं खरं असलं, मनातून ते एकनिष्ठपणे त्यांच्यासोबत राहतील का? बरं, हे कधीपर्यंत आहे? ह्या विधानसभेचा कार्यकाळ संपेपर्यंत. नंतर ते आमदार नसतील, निवडून येतील की नाही गॅरंटी सांगू शकत नाही. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्राला काय मेसेज दिला? म्हणजे एक प्रामाणिक निष्ठावंत माणूस, खंदा समर्थक अचानक प्रामाणिकपणा सोडतो, अचानक आपल्या नेत्यासोबत परत बेवफाई करतो, गद्दारी करतो आणि दुसऱ्यांसोबत जातो. यांना स्वतःच्या प्रामाणिकपणाबद्दल, स्वतःच्या निष्ठेबद्दल आणि स्वाभिमानाबद्दल आता सेटलमेंट करावी लागली, सरेंडर व्हावं लागलं. हे किती दिवस त्यांना मनातली मनात आता हे टोचत राहणार? फक्त एवढाच विषय माझ्या मनात होता, कारण हे फार गंभीर असतं. आपल्या नेत्याला फसवणं, आपल्या कार्यकर्त्यांना फसवणं, आपल्या सहकाऱ्यांना फसवणं आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या सगळ्यांवर अविश्वास दाखवून दुसऱ्या कळपात जाणं हा सगळ्यात मोठा द्रोह असतो. तो म्हणजे ज्याने कुणी केला असेल आजपर्यंत त्यांना या गोष्टीची किंमत किंवा या गोष्टीचा जो काही अनुभव असेल तो दांडगा असेल. परंतु चौकशीच्या फेऱ्यातून वायकर साहेब ज्या पद्धतीनं सुटले ते शिंदे साहेबांमुळे असं म्हणायला हरकत नाही. फक्त ईडीची नोटीस आता इथून पुढे त्यांना येते का हे फक्त बघण्याचा विषय असेल. बाकी आपण सुज्ञ आहात. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.